सध्या गणपती उत्सव सुरू असून अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातर्फे गणेशाय आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. अशातच गोंदिया जिल्ह्यात शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून गोंदिया शहरात जवळपास पन्नास पेक्षा वर सार्वजनिक गणेश मंडळामध्ये हे आरोग्य शिबिर घेण्यात आलं. पण या आरोग्य शिबिराअंतर्गत लोकांना त्यांचं आरोग्य तपासणीमध्ये नेत्र तपासणी, कान नाक तपासणी अशा अनेक तपासण्या करण्यात येत असून वृद्ध सुद्धा मोठ्या संख्येने या आरोग्य तपासणी शिबिरात आपला आरोग्य तपासणी करता येत आहे. तपासणीनंतर या आरोग्य शिबिराअंतर्गत औषधं देखील मोफत देण्यात येतात. तर या गणेशाय आरोग्य शिबिराला लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय.
प्रतिसाद आहे या.
तर आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडून पूर्ण जिल्ह्यात जे कक्ष निर्माण झाला आहे त्याच्या अंतर्गत गोंदिया कक्षामध्ये आपला एक मे रोजी मा महाराष्ट्र दिवसाच्या दिवशी नायर साहेब यांच्या हस्ते आणि बेहरे साहेब यांच्या हस्ते या कक्षाचं निर्माण झालं. तेव्हापासून आपण या विविध आरोग्य शिबिर घेत आहोत आणि ग गणेशाय आरोग्यम अशी एक संकल्पना आता या गणेश मंडळामध्ये आरोग्य शिबिर घेणं घेऊन पूर्ण करायचं असं वची वरून संच सचिवालय त्याच्याकडून आम्हाला आदेश आलेला आहे. तरी आतापर्यंत आम्ही कमीत कमी गोंदियात चाळीस ते पंचेचाळीस मंडळापर्यंत संपर्क केलेला असून पूर्ण आर एच आणि पी एस सी आणि सब सेंटर असे एकूण मिळून आम्ही पूर्ण अडीचशे ते तीनशे कॅम्प आरोग्य शिबिर कॅम्प घेणार आहोत असं नायर साहेब आणि बेहरे साहेब, C S sir, dean sir, हां तृप्ती मॅडम, हां आणि आमचे तुषार सर, हां कोण हां एम एस सर आमचे
M S sir, M S sir, D H
आणि डी एच ओ सर, हां यांच्या सगळे एक टीम म्हणून आम्ही काम करतो आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हां आम्ही हे जेवढेही आरोग्य शिबिर अरेंज केले आहे हां त्याच्यात खूप चांगला प्रतिसाद भेटतो आहे आणि सामोरही हे आरोग्य शिबिर असे घेतच राहू हां अशी एक साखळी समोर तयार ठेवू आम्ही.
विशेष म्हणजे गणेश मंडळाचे आम्हाला साथ मिळाली.
पहले तो धन्यवाद देता हूँ माननीय मुख्यमंत्री साहब का कि मुख्यमंत्री सहायता निधि सहायता निधि योजना अंतर्गत गणेश आरोग्यम की जो स्कीम चालू करी है, उसके तहत हर गणेश पंडालों में आज हमारे दशहरा गणेश उत्सव समिति संत कंवरराम मंदिर सिंधी कॉलोनी में आज लिया जा रहा है, जिससे नागरिकों को बहुत अच्छी सुविधा भी मिल रही है, इलाज भी हो रहा है और बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है। उसके लिए मैं मुख्यमंत्री साहब से चाहूँगा कि ये स्कीम हमेशा चालू रखे और बरकरार रखा जाए। और मैं सभी डॉक्टर्स, और हमारे के टी एस के सभी कर्मचारियों का तहे दिल से स्वागत करता हूँ। धन्यवाद।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.